सांगलीत पाण्याच्या प्रवाहातील डबक्यात दुचाकीस वाहनधारक पडला, आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेऊन वाचवले प्राण. जुना बुधगाव रोडवरील घटना. सांगलीच्या जुना बुधगाव रोडवरील पावसाच्या पाण्याचा अंदाज न आल्याने एक दुचाकी चालक आपल्या दुचाकी शेजारील नाल्यात पडला. यावेळी येथील गॅरेज चालकांनी तातडीनं प्रसंगावधान राखून क्रेनच्या सहाय्यानं त्या व्यक्तीसह दुचाकी बाहेर काढली. तासगाव येथील एक व्यक्ती हा जुना बुधगाव रोडवरून आपली दुचाकी घेऊन जात असताना पुराच्या साचलेल्या पाण्यातून गाडी घेऊन जात असताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बाजूच्या नाल्यात गाडी घसरून गाडीसोबत नाल्यात पडला आणि ही घटना आजूबाजूच्या मिस्त्री लोकांना कळताच त्यांनी प्रसंगावधान राखत धावत जाऊन त्या वाहत्या पाण्यातून त्या इसमास बाहेर काढत त्याचे प्राण वाचवले. तर नाल्यात पडलेली दुचाकी काढण्यासाठी क्रेन चालक आणि मिस्त्री यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून गाडी बाहेर काढली. यावेळी त्या लोकांनी पाण्यात पडलेला त्याचा मोबाईल शोधून काढून दिला. घटनेवेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी पाण्याचा प्रवाह खूप जोरदार होता. या ठिकाणी 10 ते 15 फूट खोल खड्डा होता. या खड्ड्यातून त्या इसमाची गाडी आणि इसमाला सुखरूप बाहेर काढून जीवदान देण्यात आलं. हनुमंत कांबळे, पार्वती क्रेन, दीपू वर्मा, सहेल मुजावर, मुदस्सर बेलीफ आदींनी वेळीच धाव घेतल्याने या इसमाला वाचवता आलं. Bureau report, SBN Marathi, Sangli.